आपल्या मावळ लोकसभेचे लोकप्रिय महासंसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व मार्गदर्शनाखाली हा संपन्न झालेला आहे. या ठिकाणी काही प्रवेश पण या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. तसेच आता पत्रकार परिषदेला सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी लोणावळा शहर शिवसेनेच्या वतीने स्वागत करतो व यानंतर शिवसेनेचे पुणे जिल्हा प्रमुख राजूभाऊ खांडभोर आपणा सर्वांना या ठिकाणी प्रास्ताविक करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्व इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियामध्ये सर्व पत्रकार बंधू भगिनींचं शिवसेना लोणावळा शहर व मावळ विधानसभेच्या वतीने मनापासून स्वागत. आज मावळ लोकसभेचे लोकप्रिय कार्यसम्राट खासदार आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली उपस्थित मध्ये आम्ही लोणावळा शहर शिवसेनेचा मेळावा आयोजित केला होता. त्या मेळाव्याला आदरणीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी संबोधित केलं आणि आता पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपणा सर्व पत्रकारांना लोणावळा शहर शिवसेनेचे माध्यमातून लोणावळा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या बाबतीत ते या ठिकाणी आपल्या प्रश्नांना उत्तरे देतील. तत्पूर्वी त्यांना आपल्या प्रश्नांची उत्तरं झाल्यानंतर मुंबईला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते यांनी बैठकीला बोलवल्यामुळं त्यांना ह्या पत्रकार परिषदेनंतर बैठकीला जाणार आहोत आणि मग आम्ही शिवसेनेची पहिली यादी, नगरपालिकेच्या नगरसेवकचे जे उमेदवार आहेत शिवसेनेचे, ही यादी आम्ही नंतर जाहीर करू. तत्पूर्वी पुन्हा पुन्हा एकदा आपणा सर्व पत्रकारांचं मनापासून स्वागत करतो आणि आदरणीय मावळ लोकसभेचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना विनंती करतो आपण पत्रकारांना संबोधित करावं.
लोणावळा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आजच शिवसेना पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीला शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं शिवसैनिक कार्यकर्ते आणि लोणावळा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहे ते उमेदवार देखील या ठिकाणी उपस्थित होते. मी पत्रकार मित्रांचं मनस्वी या ठिकाणी स्वागत करतो. इथून पाठीमागच्या कालावधीमध्ये जर आपण पाहिलं तर शिवसेना पक्ष लोणावळा नगर परिषदेची निवडणूक ह्या ताकदीने लढवली आणि याच्यामध्ये ही निवडणुकीला सामोरं जात असताना विजय देखील संपादन संपादन केलेला आहे. मागच्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाने नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवली होती, आपल्याला ज्ञात आहे. आम्ही राज्यामध्ये महायुती म्हणून तिन्ही पक्ष एकत्रपणे काम करतो, परंतु कार्यकर्त्याला संधी ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मिळते आणि त्या दृष्टिकोनातून तिन्ही पक्ष लोणावळा नगर परिषदेची निवडणूक लढवत आहे. शिवसेना पक्ष या निवडणुकीला सामोरं जात असताना आज पक्षाच्या वतीनं जिल्हाप्रमुख नावांची घोषणा करतील, परंतु नगराध्यक्ष पदाचा उमेदवार येत्या दोन दिवसामध्ये त्याची घोषणा पक्षाच्या वतीनं अधिकृतपणे केली जाईल. बाकी उर्वरित वार्डामधील जे उमेदवार आहेत त्यांच्याही नावाची घोषणा केली जाईल. ही निवडणूक शिवसेना लढवत असताना लोणावळा, खंडाळा हा सगळा परिसर परिसर प्रामुख्यानं पर्यटकांना आकर्षित करणारा आहे आणि त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या कालावधीमध्ये राज्य सरकार, केंद्र सरकारच्या वतीनं ज्या ज्या सुविधा पुरवल्या जातील त्या बाबतीमध्ये आमच्या जाहीरनाम्यामध्ये असेल. मी पत्रकार मित्रांचं पुनश्च एकदा स्वागत करतो. अजून निवडणुकीच्या सगळ्या उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पुढची रणनीती नक्कीच आपल्याशी भेटून मी हे करीन. आपल्याला जर काही विचारायचं असेल तर विचारा. मला मुंबईला परत जायचं. मी उरणला नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात बैठक घेऊन आलो आणि मी ह्या बैठकीला पुन्हा आलो. मला परत आता पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक मुंबईला असल्यामुळे मुंबईला जायचं.
साहेब, आपण काही आज अ, निव जे उमेदवार आहे शिवसेना शिंदे गटाचे, तर ते काही आपण जाहीर करणार आहात काय?
एक तर मी तर तुम्हाला सांगतो, आमचा गट नाही, आमचा पक्ष आहे. शिवसेना हा पक्ष आमच्याकडे आमच्याकडे अधिकृतपणे गट नाही, अधिकृतपणे पक्ष आहे.
अप्पा
आज शिवसेना पक्षाच्या वतीनं उमेदवाराची यादी ही आपण जाहीर करतोय, ते आमचे जिल्हा प्रमुख पक्षाच्या वतीने अधिकृत जाहीर जाहीर करतील.
अप्पा राज्यामध्ये आपली महायुती आहे, चार पक्ष मिळून ही युती तयार झालेली आहे. हाच युतीचा फॉर्म्युला लोणावळ्यामध्ये किंवा मावळामध्ये राबवण्यात आलेला आहे का, किंवा राबवण्याचा काही प्रयत्न झालेला आहे का?
नाही, तुम्हाला मी सांगतो, लोणावळा नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाने आपल्या उमेदवारांची घोषणा केली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने देखील आपल्या उमेदवारांची घोषणा केली आणि आज शिवसेना पक्षाची घोषणा केली. महायुती म्हणून जरी आम्ही बरोबर असलो, जिथं जिथं शक्य असेल मदत करणं, मग ती खास करून आमचा पूर्वसमीचा सहकारी भारतीय जनता पक्ष त्यांना मदत करण्याच्या बाबतीमध्ये असेल किंवा अन्य पक्षाला असेल तर आम्ही त्या ठिकाणी नक्कीच मदत करू. परंतु लोणावळा नगर परिषदेमध्ये दोन्ही पक्षांनी या अगोदर देखील उमेदवारांची घोषणा केली आणि म्हणून शिवसेना आमच्या उमेदवाराची आज घोषणा करते.
पूर्ण तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्षाच्या युतीची चर्चा चालवली आहे, एका ठिकाणी दोन्हीकडनं तळेगावमध्ये त्यांचं वाटपाची बोलणी देखील चाललेली आहे. ठीक आहे, लोणावळा याच्या संदर्भात त्यांच्यामध्ये थोडे मतभेद आहेत, परंतु हे दोन पक्ष युती म्हणून जवळ येत असताना शिवसेना त्या ठिकाणी कुठेही दिसत नाहीये.
मी तुम्हाला सांगतो, आज निवडणुका सगळ्या होत असताना वेळ खर्च वाचावा या मताशी शिवसेना देखील आहे आणि ज्या ज्या ठिकाणी शिवसेना पक्षाला महायुतीचे घटक पक्ष बरोबर घेतील त्या त्यावेळेस शिवसेना नक्कीच साथ देतील. परंतु आम्ही देखील जिथं वाटेल तिथं, मी अगोदरच सांगितलं, भारतीय जनता पक्षाला प्रामुख्याने आमचा पूर्वसमीचा पक्ष भारतीय जनता पक्ष जिथं लागेल तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला देखील सहकार्य करण्याची भूमिका ठेवू. आमची जिथं ताकद आहे तिथं शिवसेना ही ताकदीने उभी राहते.
खासदार साहेब, आपण सातत्याने आतापर्यंत दोन वेळा बोलले की पूर्वश्रमीचा आमचा मित्रपक्ष भारतीय जनता पक्ष, म्हणजे आता भारतीय जनता पक्ष आपला मित्र राहिलेला नाहीये का?
नाही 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 आहे ना महायुती.
आपण पूर्वश्रमीचा असं दोन वेळा बोलले म्हणून तुम्हाला
नाही नाही पूर्वश्रमीचा एवढ्यासाठी सांगतो, पूर्वीपासून युती म्हणून भारतीय जनता पक्ष शिवसेना बरोबर होते. नंतरच्या कालावधीमध्ये महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आला आणि म्हणून मी पूर्वसमीचा म्हणजे पूर्वीपासून भारतीय जनता पक्ष शिवसेना हा महायुतीचाच घटक पक्ष आहे.
खासदार साहेब, अजून एक प्रश्न आहे की या ठिकाणी म्हणजे लोणावळ्यामध्ये पूर्णपणे चर्चा आहे की बाबा पूर्वी म्हणजे माननीय आमदार महोदय यांनी या ठिकाणी एक आघाडी करायचा प्रयत्न केला, ज्यामध्ये भाजप सोडून इतर सर्व पक्ष होते आणि शिवसेना देखील त्या ठिकाणी गेली होती असं ऐकण्यात आहे. मात्र तो जो आघाडीचा प्रयत्न आहे तो फसला आणि शिवसेना तिथनं बाजूला पडली, हे खरं आहे का?
नाही नाही मी तुम्हाला सांगतो, मी या अगोदर देखील बोललो की जिथं हिताच्या दृष्टिकोनातून असेल, कार्यकर्त्याला ताकद देण्याच्या दृष्टिकोनात असून वेळ पैसा वाचवण्याच्या दृष्टिकोनातून शिवसेना नक्की त्याबरोबर राहील. परंतु ह्या सगळ्या घडामोडीमध्ये मला व्यक्तिशः किंवा आमच्या जिल्हा प्रमुखाला त्या बाबतीमध्ये कुठल्या प्रकारे नव्हतं, पण कार्यकर्त्याला या ठिकाणच्या स्थानिक आमचे शहर प्रमुख असतील किंवा कार्यकर्त्याला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. एकत्रपणे जर जात असेल तर त्यांनी मला फोन करून विचारलं, म्हणलं एकत्रपणे जात असेल आणि त्याच्यामध्ये जर सर्व सहमतीने महायुती म्हणून पुढे जात असेल तर त्या बाबतीत तुम्ही बोलणीला करायला काही हरकत नाही, म्हणून मी त्यांना तो ग्रीन सिग्नल दिला होता.
खासदार साहेब, नगरसेवक पदाचे उमेदवार तर आपण देत आहात, परंतु नगराध्यक्ष पदाचाही उमेदवार आपण देणार आहात का? आणि एक चर्चा अशी देखील आहे की कदाचित आपण आपल्या युती महायुतीमधला जो आरपीआय घटक पक्ष आहे त्यांच्या सोबत आपण जाणार आहे असं ऐकण्यात येते, याच्यामध्ये सत्यता आहे का?
मी मी तुम्हाला सांगतो, दोन दिवसामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं उमेदवाराची घोषणा केली जाईल. नक्कीच उमेदवार ताकदीचा चांगला उमेदवार असेल आणि त्या उमेदवाराला येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच या लोणावळा शहरातील मतदार नक्कीच पाठबळ देतील.
आजच्या टप्प्यामध्ये किती उमेदवार जाहीर करणार आहात तुम्ही?
सहा उमेदवार करतो, सात सात
आता आमचे जिल्हा प्रमुख सात उमेदवार जवळपास जाहीर करतात आज, दोन दिवसांनी बाकी उर्वरित उमेदवार जाहीर.
लोणावळ्यामध्ये जाहीर करताय, वडगावमध्ये, तळेगावमध्ये, त्याचप्रमाणे तालुक्यामध्ये सुद्धा आपण आपले उमेदवार जाहीर करणार आहोत.
नाही, मी आता लोणावळ्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगतो, सतरा तारखेपर्यंत नगर नगर परिषदेच्या उमेदवारीचा अर्ज दाखल करण्याची वेळ आहे आणि जिथं सहकार्याची भूमिका असेल तिथं आम्ही मुळामध्ये मिठात मीठ तिथं कालावणार नाही. जिथं चांगलं चाललेलं आहे आज नगर लोणावळा नगर परिषदेच्या बाबतीमध्ये आम्ही स्वतंत्रपणे निर्णय घेतला, पण तळेगावच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादीने एकत्रपणे जाण्याचा निर्णय घेतला. मी आपल्याच माध्यमातून ते ऐकलेले आहे. पण जिथं सहकार्याची भूमिका असेल तर शिवसेना नक्की तिथं सहकार्य करेल.
आपण राष्ट्रवादी भाजपाला प्रत्येक वेळेस टाळीसाठी हात पुढे करते, असाच काही हात आपल्याकडे यांनी आजपर्यंत कधी पुढे केलेला आहे का?
मी आता तुम्हाला सांगितले की त्या दोन दिवसामध्ये जेव्हा चित्र स्पष्ट होईल त्यामुळे सतरा तारखेच्या नंतर त्या संदर्भात आपल्याला व्यवस्थितपणे आणखी चर्चा करू. मी राहीलच, मला जरा मुंबईला मिटिंगला जायचं म्हणून पुढची पत्रकार परिषद नावाची घोषणा जिल्हा प्रमुख राजू खांडभोर करतील.
थांबते ना ते.
अरे सरपंच, तुम्हाला लावून दे माईक. चला होते चला.
धन्यवाद. आदरणीय खासदार साहेबांना दिल्लीला जायचं अस आपलं मुंबईला जायचं असल्यामुळे ते मिटिंगला गेलेले आहेत. मी आता लोणावळा नगरपालिकेतील शिवसेनेची पहिली यादी या ठिकाणी अधिकृतरित्या पक्षाची जाहीर करतोय. आम्ही प्रभाग क्रमांक एक मध्ये न्यू तुंगारली त्यामध्ये ओबीसी महिला म्हणून ज्या नगरसेवक आहेत सौ सिंधू अमोल परदेशी यांची उमेदवारी या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत. त्यानंतर प्रभाग क्रमांक चार मध्ये आमचे दुसरे उमेदवार आहेत ब सर्वसाधारण जागेसाठी, तिथले नगरसेवक श्री शिवदास वासुदेव पिल्ले यांची उमेदवारी आम्ही या ठिकाणी जाहीर करतोय.
प्रभाग क्रमांक पाच मध्ये नांगरगाव आमचे युवा सेनेचे जे शहर प्रमुख आहेत तिथले असर्वसाधारण जागेसाठी विवेक गणेश भागरे यांची उमेदवारी आम्ही जाहीर करतोय. आणि प्रभाग क्रमांक सहा भांगरवाडी तिथे ब मधून सर्वसाधारण जागा आहे, तिथं आमचे शिवसेनेचे उपतालुका प्रमुख प्रकाश संतू पाटारे यांची उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी जाहीर करत आहोत. आणि
प्रभाग क्रमांक नऊ संदीप
हा कुठे नऊचं तिथं लिहिलंय ना,
माजी उपनगर.
प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अ अनुसूचित जाती अनुसूचित नाही सर्वसाधारण ब सर्वसाधारण मध्ये ज्यांनी लोणावळा शहर माजी उपनगराध्यक्ष म्हणून संजय मोहन गोने यांची उमेदवारी जाहीर करतोय, त्यांनी नुकताच आमच्याकडे प्रवेश केलेला आहे. आणि त्यानंतर प्रभाग क्रमांक तेरा रामनगर भुशी या ठिकाणी आमच्या नगरसेविका सौ कल्पना गंगाराम आखाडे ब महिला सर्वसाधारण जागेसाठी त्यांची उमेदवारी ही पहिल्या टप्प्यातले आम्ही सात उमेदवार जाहीर करतोय. आणि त्याच्यामधलेच तेरा मधील क महिला सर्वसाधारणमध्ये आमच्या उपशहर प्रमुख नरेश काळवीट यांच्या पत्नी सौ अंकिता नरेश काळवीट यांची उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी जाहीर करत आहोत. आणि नंतर एक शुक्रवारी आम्ही बाकीच्या उमेदवारांचा आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आम्ही त्या ठिकाणी जाहीर करू. बाकी ओके, धन्यवाद.
धन्यवाद मला पत्रकारांना.
आभार
राम भाऊ.
आभार मा पत्रकार,
आज या लोणावळा निवडणुकीच्या अनुषंगाने आज जी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेला सर्व पत्रकार बांधव हे उपस्थित राहिले, त्याबद्दल आपल्या सर्वांचं आभार मानतो.
धन्यवाद.